पंचायतीपासून आपल्याला आता अतिशय त्या पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. म्हणून माझ्या दादांनो, आता दोन चार महिने सहा महिने हे निवडणुकीचं वर्ष आहे आणि ही पुढची नांदी आहे. आज विधानसभा लोकसभा विषय काढण्याची गरज नाही. आज आपल्याला गरज आहे नगरपालिका, नगरपालिकेचे वार्ड. आज आता हे महानगरपालिका झाली अध्यक्ष साहेब, आता तुम्हाला जरा अंग झटकावं लागणार आहे. आता तुम्ही मला तर असं मी विनंती करणार आहे, आता तुमच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेमध्ये महापौर राष्ट्रवादी झाला पाहिजे. किमान आपल्याशिवाय तरी कोणाचा झाला नाही पाहिजे. आपला नाही, किमान नाही झालं तर किमान आपल्याशिवाय तरी कोणाचा झाला नाही पाहिजे. त्या दृष्टीनं तुम्ही काम करा, ही या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष आपला अध्यक्ष आपल्याला मार्गदर्शन करणारे, नेते मंडळी आपल्याला मार्गदर्शन करणारे, हे मार्गदर्शन निश्चितपणे चांगल्या पद्धतीने पुढे जाणार आहे. आता इथं जी मंडळी आहे, हा कोणी सर्वसामान्य कार्यकर्ता नाहीये. हा इथं आलेला माणूस हा राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन चालणारा माणूस आहे. आणि ह्या चालणाऱ्या माणसाला किमान किमान पाच माणसं जरा राष्ट्रवादी विचाराचे तयार केले, पुरोगामी विचाराचे तयार केले, आपल्याला संघटन म्हणजे बरोबर घेऊन चालण्याचं काम केलं तर निश्चितपणे ही फळी पुढे आपल्याला निश्चितपणे काम येईल, ही आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो. या जिल्ह्यामध्ये चांगलं काम व्हावं, शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक राज्यामध्ये की चांगल्या पद्धतीनं राष्ट्रवादीचा झेंडा फडकावा ही आणि ती सुरुवात जालना आणि आपलं संभाजीनगर पासून व्हावी अशी मी अशी मी नम्र विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद वाकचौरे साहेब. संघटनेच्या बाबतीत आपण निश्चितपणाने चांगल्या काही सूचना दिलेल्या आहेत. तरुण मुलांना, सर्वसामान्य शेतकरी, सामान्य कुटुंबातल्या मुलाला शशिकांत शिंदे साहेब प्रदेश अध्यक्ष असलेल्या पार्टी शंभर टक्के वाव आहे. आदरणीय राजेश भैया टोपे साहेब सुद्धा निश्चितपणाने जे तरुण मुलं आहेत, ज्यांना तालुक्यात काम करायचंय, गावात काम करायचंय, वेगवेगळ्या विभागात काम करायचं, निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तो आपल्याला संधी आहे, आपण त्याचं संधीचं सोनं करावं ही विनंती करतो. यानंतर भोकरदनचे माजी आमदार आणि जरा दोन्ही दानवेला ठोसा ठोसा देणारे चंद्रकांत दानवे हे आपलं मार्गदर्शन व्यक्त करते.
आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आज आपल्या जालना जिल्ह्यामध्ये ज्यांची नियुक्ती आत्ता झाली असे तरुण तडफदार माथाडी कामगारांचे नेते, चळवळीमधले नेते आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय श्री आदरणीय राजेश भैया टोपे साहेब, या राज्याच्या महिला अध्यक्षा आदरणीय खडसेताई, आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक तरुण तडफदार संजयजी वाघचौरे साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर निसारजी देशमुख साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महिला अध्यक्षा लानेताई, युवकचे अध्यक्ष कपिल भैया, बदनापूर तालुक्याचे नेते आणि नगर महानगरपालिकेमध्ये काम करणारे आमचे बबलू भैया, त्यानंतर उपस्थित असलेले तरुणांचे स्थान आमचे पंकज नाना बोराडे, इकबाल पाशा साहेब, त्यानंतर उपस्थित असलेले आमचे सदम बागवानजी, अर्जुनजी घोंगडे, जगन्नाथराव काकडे, अंबादास रगडे, त्यानंतर उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या तालुक्यातून आलेले सर्व तालुका अध्यक्ष आणि सर्व फ्रंटलचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले माझे पत्रकार बंधू आणि मित्रांनो मित्रांनो आपल्याला माहित आहे की नवीन प्रांत अध्यक्ष झाल्याच्या नंतर जालन्यामध्ये पहिला हा मेळावा आता होतोय आणि त्या निमित्ताने आपल्या सर्वांना बोलवलं गेलं आणि पुन्हा तीन चार महिन्याच्या नंतर आपल्याला निवडणुकीला सामोरे जायचंय. विधानसभेचा धुरळा संपला आणि आता लगेच पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका आणि नगर परिषदच्या समोर जायचंय. त्यासाठी आज आपण सर्वांना कंपल्सरी, मग जाफराबाद असेल, भोकरदन असेल, तालुक्यामधले बबलूभाई बदनापूर असेल, जालना असेल, घनसावंगी अंबड असेल, परतूर मंठा असेल, यांना कंपल्सरी सांगितलं की तुम्ही या. तसं प्रांत अध्यक्ष साहेब मोठ्या संख्येने आज इथं सर्वजण आलेले. जर आले नसते तर पक्ष संघटना सुद्धा नवीन करायची असे मान्य पाला आपल्या जिल्ह्याचे नेते राजेश भैया साहेबांनी सांगितलं होतं. आणि म्हणून तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. खरोखर आज महत्वाचा विषय मग राज्य या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा पवार साहेबांचा गट बाजूला गेल्याच्या नंतर हा पक्ष पुन्हा जोमाने मग आपले जुने प्रांत अध्यक्ष मान्य जयंत पाटील असतील, त्यानंतर आता नवीन झालेले प्रांत अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब असतील, रोहितदादा पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, जितेंद्र आव्हाड असतील, खडसेताई असेल, त्यानंतर राजेश भैया टोपे साहेब असतील, त्यानंतर मान्य आपल्या देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावावर आपण आता जनतेसमोर जाणार आहोत. साहेब, आत्ताच एक पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही राजा राजापूरकर साहेबांची यात्रा आली, तिथे कार्यक्रम याच हॉलमध्ये हा फुल भरला होता आणि चांगला कार्यक्रम इथे झालाय. पण महत्वाचं आहे आपल्याला हे मीटिंग झाल्याच्या नंतर आपापल्या तालुक्यामध्ये मग आता जे काय असेल ज्याच्या त्याच्या तालुक्यामध्ये ज्याला लढायचं त्यासाठी त्यांनी ते काम करायचंय. मग आता जाफराबाद भोकरदन तालुक्यामध्ये थोडक्यात सांगायचं ठरलं तर साहेब आता तिथं लोकशाहीच राहिलेली नाहीये. आमच्या तालुक्यामध्ये जे चाललेलं आहे ते धिगाणा सुरू झालेला आहे मोठ्या पद्धतीनं. मग करप्शन असेल, भ्रष्टाचार असेल, त्यानंतर तुम्हाला दादागिरी असेल, हुकुमशाही असेल, त्यानंतर आमचे उगले बाबा आलेले की काही असेल नसेल घरात बसले आणि तीनशे साठ त्यांच्यावर केल्या जाते. या पद्धतीचं काम हे या मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे. पण मला या निमित्ताने सांगायचंय, माणूस स्वच्छ असेल, निर्मळ असेल तर पक्षावर आणि नेत्यावर श्रद्धा ठेवत असतं आणि पक्षावर श्रद्धा आणि नेत्यावर ठेवल्याच्या नंतर माझ्या विरोधामध्ये केंद्रीय मंत्री माजी रावसाहेब दानवे असतील आणि आताचे आमदार संतोषराव दानवे असेल, मी त्यांना आव्हान करतो, काय आरोप करायचे आणि काय वार करायचे तर ते चंद्रकांत दानवेवर करा. कधी साहेब आमच्या वडिलाचं नाव दिलं या सरकारने की I T आयला स्वातंत्र्य सैन्याने पुंडलिक हरी दानवे, तेव्हा रावसाहेब दानवे मी एका व्यासपीठावर आलो. रावसाहेब दानवेंनी सांगितलं की अरे बाबा, चंद्रकांत दानवे तेवीस वर्षाच्या नंतर माझ्या व्यासपीठावर आला आणि मी त्याच्या व्यासपीठावर गेलोय. काम करायचं असेल तर या पद्धतीनं पक्षामध्ये काम करा, नसता हे सगळ्या जनतेला माहिती आहे तुम्ही कुठं जाता, काय करता, कसं करता. तरच येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये तुम्हाला शालूट आणि नमस्कार, जय भीम, आदाब, राम राम, नमस्कार होणार आहे. नसता सकाळी असं आणि दिवसा असं केलं तर लोक म्हणते ये बहुत कलाकार है, इनके से सावध रहो. या पद्धतीचं काम होतंय. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आजही भोकरदन जाफराबाद मध्ये कुठलाही मतदारसंघ असा नाही तिथं तुम्हाला सांगतो एकाच पाच उमेदवार इच्छुक आहे. आम्ही त्यामध्ये मेरिटचा उमेदवार काढण्याचं काम हे चालू झालेलं आहे. खाली रावसाहेब दानवेला वाटतं की रोज साहेब प्रांत अध्यक्ष साहेब आमच्याकडे फोडाफोडीचं राजकारण चालतं, काही दुसरं काम नाहीये. कोण चांगला आहे, युवक अध्यक्ष आमचा विद्यार्थी संघटनेचा अमोल चांगला आहे, त्याच्यावर सकाळी प्रेशर.
आमचे रामधन पाटील तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर प्रेशर. तालुका अध्यक्ष आमचे रमेश शेटे, त्यांच्यावर प्रेशर. अरे असे प्रेशर आणून दानवे साहेब तुम्ही म्हणता आम्ही बलाढ्य आहात, मग बलाढ्य आहात तर कशाला आमचे लोक फोडता, कशाला आमचे लोक घेता? काही बलाढ्य नाहीये. त्यामुळं वंदनाताई त्यांना जशा तसे ठोस येणाऱ्या नगरपालिकेमध्ये शफीक शेठ आणि आम्ही हे देऊ. सेपरेट लढायचं तर सेपरेट सुद्धा लढू शकतोय का? चंद्रकांत पुंडलिकराव दानवेवर एकही आरोप हे भारतीय जनता पार्टीवाले करू शकत नाहीये आणि केला तर तिथं मी सक्षमपणानं त्याला उत्तर देईल, याची काही काळजी तुम्ही करू नका. म्हणून पक्ष संघटन मजबूत असलं पाहिजे. साहेब पडल्याच्या नंतर मोठी मिटिंग घेतली आणि त्यामध्ये सर्वांशी चर्चा केली. मला वाटलं आता गेले की काय सगळे, मोठ्या संख्येनं पुन्हा तिथं सात आठशे लोकांची मिटिंग घेतली आणि लोकांमध्ये जिवंतपणा आणण्याचं काम केलं. आणि आता आपला नाशिकला चौदाला दिवसभर राज्यातले प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग सातशे आठशे लोकांची तिथं ठेवलेली आहे. त्यानंतर ते झाल्याच्या नंतर पंधराला आपला तिथं मोर्चा आहे. मोठ्या संख्येनं नाशिक जिल्हा आणि आजूबाजूचे काही तालुके येतील, पण तुम्हाला जर या वाटलं तर त्या जे मोर्चासाठी आले तर काय हरकत नाहीये, कारण समृद्धीहून जर गेलात तर अडीच तीन तासामध्ये आपण नाशिकमध्ये पोहोचू शकतोय. आणि म्हणून ते झाल्याच्या नंतर साहेब भोकरदनला पुन्हा एक मोर्चा आम्ही काढतो, तेव्हा तुम्हाला आणि भैयासाहेबाला निमंत्रण देऊ. हातात रुमणं एकच मागणं, या पद्धतीनं माझ्या तालुक्यामध्ये अतिरेक त्या भाजपवाल्याने केलेला आहे. साहेब काय सांगाव, त्यामध्ये आता काल तर ऐकलं मी तेरा हजार काही घरकुल जाफराबादला आले आणि आल्याच्या नंतर दोघा बाप बेट्यानं भाषण केलं की कोणा जर एक रुपया अधिकाऱ्यांना घेतला त्याचं व्यवस्थितरित्या ऑपरेशन केल्या जाईल. आदल्या दिवशी तुमच्यात असा मेसेज दिला आणि दुसऱ्या दिवशी इंजिनियर आणि बीडीओला बोलवलं आणि सांगितलं पर घरकुल दहा हजार रुपये आले पाहिजेत. साहेब तेरा हजार पाचशे आणि इकडे पंधरा हजार घरकुल आहे, एवढे पैसे जमा जर केले आणि असे लोक येते म्हणते साहेब आता घरकुल आलं, पैसे दिल्याशिवाय होत नाहीये. पण हे कोण घेतं पैसे? अधिकाऱ्याची हिंमत नाहीये. संबंधित काही इंजिनियर माझ्याकडे आले आणि म्हणाले साहेब आमच्या बदल्या आता करून द्या, पण आता बदल्या होत नाहीये. इथले समजा जिल्ह्याचे अधिकारी आता सीओ मॅडमचं ऐकलं चांगले आल्या, कलेक्टर मॅडम नवीन आल्या, एस पी साहेबाला सांगून सांगून आपण सर्वजण थकलो. जे काही दोन मटके चालू होते तर दहा मटके चालू झाले. सगळे धंदे या जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याला कुठेही असं कंट्रोल राहिलेलं नाहीये. हा सुद्धा आरोप मी भारतीय जनता पार्टी आणि या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यावर करतोय. आणि तालुका स्तरावर विचारू नका. मी हे उदाहरण दिलं घरकुलाचं, असे अनेक उदाहरण उदाहरण आहे. आमचे रमेश बर्डे तिथं आमचा रामदास रोडे पंचायत समिती सदस्य बसलेले, त्यांच्या गावामध्ये विहिरी दिल्या, एम आर च्या विहिरी. एका विहिरीकडून किती पैसे घेतले? तो ग्रामपंचायतला कोण असतो ऑपरेटर, त्यानं तीस हजार, आणि जो काय सरपंच असतो त्यानं चाळीस हजार. चाळीस आणि तीस एवढे पैसे तर तिथंच गेले. आणि संबंधित बीडीओ म्हणतो पुन्हा एवढे आणा. आणि आणल्याच्या नंतर मी बीडीओला विचारलं हे कुशाला गेले, ते म्हणले साहेब सबको बरोबर गए. म्हणजे जिल्ह्यापासून तालुक्यात सगळीकडे व्यवस्थित वाटप झालेले. याला एक कुठंतरी आळा बसला पाहिजे, पण आळा घालण्याचं काम करणार कोण? आता काकडे साहेबांना आणि आमच्या डॉक्टर निसारजीने सांगितलं, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून इथं काही लक्ष नाहीये. आता जरी ते त्यांचे दोस्त असले, भैयासाहेब तुमचे तर आमचे चांगले दोस्त आहे, आम्ही जुने भाजपमध्ये होतो गोपीनाथराव मुंडे साहेबापासनं, पण त्यांचं लक्ष नाहीये. सगळा अंधाधुंद कारभार या मतदारसंघामध्ये चालू आहे. आणि म्हणून तुम्हाला त्या निमित्ताने मी सांगतो, हे जर थांबवायचं असेल, याला कुठंतरी मोठमाती द्यायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही आपापल्या सर्कलमध्ये आणि आपापल्या तालुक्यामध्ये सक्षमपणानं उभं करण्याची आता काळाची गरज आहे. आता निवडणुका आमच्या संपल्या, निवडणुका आम्ही होतो जात्या सुपात, सुपातून जात्यात, जात्यातून भरडून बारीक होऊन खाली पडलो. पण आता तुम्ही सुपामध्ये आहात, तुमच्यासाठी रात्रंदिवस काम आम्हाला आता करायचंय. म्हणून या मोर्चा झाल्याच्या नंतर, नाशिकचा मोर्चा झाल्याच्या नंतर पुन्हा आपण सर्कल वाईज जाऊ आणि एक मोठा मोर्चा काढू आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून या शासनाला आणि तिथल्या अधिकाऱ्याला नीट काम केले तर ठीक आहे, नाहीतर हातात रुमणं एकच मागणं या पद्धतीनं जबाब त्यांना विचारू, हे सुद्धा या निमित्तानं मला आपल्याला सांगायचंय. साहेब आता सांगायचं ते शासनावर साहेब बोलतील, राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, काय चाललं केंद्रामध्ये, काय चाललं राज्यामध्ये, अहो काहीच नाहीये. ढाई करोड नोकऱ्या, अच्छे दिन हे सगळे गेले. आता नवीन सुरू झालं. आता तर काय झालं की मत चोरी, मतदान केलं आणि ते चोरी मान्य राहुल गांधी साहेबांना तो मुद्दा उचलला, आज देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचतोय आणि खरोखर या निवडणूक आयोगाचे आणि केंद्र शासनाचे धाबे दणदणलेले आणि राज्य शासन सुद्धा त्यामध्ये परेशान झालेलं आहे. आज राज्याची परिस्थिती अशी आहे साहेब, आमच्या जिल्ह्याचे मंत्री होते पैठण तालुक्यातले, आमच्या तालुक्यात तर सगळी वाल्याकडे पत्र आहे की त्यांचा रोजगार हमी योजनेच्या यामध्ये कुठल्या एम आर ई एस मधून एक दहा लाखाचं पंधरा लाखाचं पत्र आमचे बर्डे साहेबांना आणलं होतं. ते म्हणते पत्र आणलं, पैसे बरोबर गेले, पण काम मात्र कुठंच विठ्ठलराव त्यांचंही झालेलं नाहीये. पत्र मात्र खिशात आहे, वर्क ऑर्डर खिशात आहे, पण त्या कामाला पैसे बी नाहीये. असे या जिल्ह्यातली महाराष्ट्रामध्ये या मागच्या सरकारनं वाट लावून टाकलेली आहे. आणि आताही तुम्हाला विहिरीचे पैसे, एम आर ई चे पैसे दोन अडीच वर्ष हे मिळत नाहीये. आणि ज्यांनी काम केलं त्या कामाला सुद्धा आता पैसे राहिलेले, एवढी दयनीय अवस्था या सरकारची झालेली आहे. आता तीन पक्षाचं सरकार आहे, टीव्ही लावा, व्हॉट्सअप लावा, फेसबुक लावा, इंस्टाग्राम लावा, जेवढं काही असेल तेवढं लावा, ते त्यांच्या तिघाचंच भांडणं आपल्याला ऐकायला मिळते. हे सगळं कारण आहे की यांच्या तिघामध्ये सुद्धा काही मेळ राहिलेला नाहीये. आणि म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी आज माननीय प्रांत अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब इथं आलेले, त्यांच्या माध्यमातून आपल्याला ही मीटिंग झाल्याच्या नंतर जे काही वाद तंटे एकूण एकाचं जमत नसेल ते बाजूला ठेवा. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये लक्ष घाला. अरे लक्ष घातल्याच्या नंतर साहेब माझ्या मतदारसंघामध्ये फार दादागिरी आहे. माझ्या विधानसभेमध्ये लोक फॉर्म भरायला वीस पंचवीस हजार जमा झाले. त्याच्यानंतर रावसाहेब दानवेनं त्या ड्रोनच्या कॅमेऱ्यानं ते सगळं बोलून घेतलं आणि त्या त्या गावामध्ये गेले आणि सांगितलं ये गाव में से ज्यादा लोग आहे, कितना होना, किती पाहिजेत, कसे पाहिजेत, त्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचले आणि तीन दिवसात माझी एक लाख सहा हजार मतं घेतल्याच्या नंतर वाट लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अरे जनता आजही पवार साहेबावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर त्यांचं सर्वांचं तुम्हाला सांगतो जनतेचं भावना आहे. तुम्ही मात्र कुठं कमी पडू नका. कमी पडताना गावात गेल्याच्या नंतर जे काही रिकाम टेकडे असेल, पवित्र मंदिराची जागा असेल, चर्च असेल, मस्जिदची जागा असेल, त्यानंतर रिकाम टेकडे कुच्चरवटा असेल, तिथं बसल्याच्या नंतर चर्चा करा. मान्य शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे आम्ही आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमचा जिल्हा अध्यक्ष ज्या जिल्हा परिषदला झाला, आमचा पंचायत समितीचा सभापती झाला, नगर परिषदचा नगराध्यक्ष झाला, तर आम्ही त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करून दाखवू. हा अजेंडा तुम तुमच्या भागामध्ये राबवा. जनता तुमच्या त्यांच्या बरोबर राहतील आणि मात्र बटन तुमचं तुतारीचं दाबतील, एवढा आत्मविश्वास मला आलेला आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. अनेक कार्यकर्ते आज नाराज आहे. का उठले की भाजपमध्ये, उठले की भाजपमध्ये. आता भाजपमध्ये जागा बसायला नाहीये. चांगले चांगले आमच्याकडे होते ते आज खाली बसायला लागले. आमच्याकडे दोन नंबरला खुर्ची होती, त्यांना आता खुर्चीच राहिलेली नाहीये. एवढी दयनीय अवस्था आहे. ते म्हणते साहेब नाही तुम्ही चहा प्यायला तरी आमच्याकडे या, साहेब तुम्ही जेवायला तरी आमच्याकडे या. या पद्धतीनं आज तिथं आहे. आमच्याकडे कसं आहे, आता आम्ही डॉक्टर काळे निवडून दिले आणि तो बा त्यांचा मुलगा मुलाचा वडील पाडल्यामुळे ते रोज तिथे आहे. मुलगा झाल्यापासून तर त्याचं नाव ठेवण्यापासून तर लग्नापर्यंत तिथंच रात्रंदिवस आहे. भंडारा असेल छोटासा, त्या भंडाऱ्यात बी आहे. त्यामुळे आता तर खूप झाली. ते म्हणते मी आहेच, घाबरू नका. आणि काय सामान्य लोक म्हणते कशाला डोकं लावा बाबा, ही दादागिरी खपून घ्यायची नाही. त्यासाठी तुम्ही संघटनेबरोबर आणि संघटना मजबूत करा, एवढंच या निमित्तानं मला आपल्याला सांगायचंय. जाताना एवढं सांगतो, भोकरदन नगर परिषद साहेब आमची लागणार आहे, त्यामध्ये वार्ड वाईज भ्रष्टाचारावरच आम्ही लढणार आहोत. की सांगा आम्ही केलेला आहात का? जर भ्रष्टाचार आणि त्यानंतर थोडा पैसा तर लागतोच. पण आताच राजेश भैया साहेबांना सेफिक सेट आले, शफीक शेठ येतात पण केव्हा धोका देऊन जातात पुन्हा काही समजत नाहीये. त्यामुळं तुम्ही काही त्यांना ब्रेक लावलं पाहिजे, तुम्ही काही लावित नाहीये. त्यामुळं शफीक शेठ आता जाऊ नका. आता पैसे कमी पडले तर भैयासाहेबाच्या कारखान्यातून आणि समर्थ बँकेतून नक्कीच पैसा आणू आणि तुम्हाला नगराध्यक्षाच्या माध्यमातून आमचे नसीमभाई असतील आणि कदीर भाई असतील, काय कमी पडणार नाही हा शब्द तुम्हाला त्या निमित्ताने देतो. पैशासाठी तुम्ही मागं हटू नका. जनता सेक्युलर विचाराने ही तुमच्या आमच्या बरोबर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे भोकरदनमध्ये मागच्या वेळेस लढलो, चारशे मतांना आपला नगराध्यक्ष पडला, सहा नगरसेवक निवडून आले. अरे सगळी ताकद काँग्रेस आणि भाजपने एकत्र करून लावली तरी सुद्धा आपण तिथं लढलेलो आहे. त्याच पद्धतीने सगळीकडे आपण लढतोय आणि उद्याही त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेला आम्ही कंबर कसून तुमच्यात राहू, तुम्हाला साथ देऊ. जेव्हा तुमचा सिम्बॉल एक होईल तेव्हा त्याच्यासाठी मात्र जीवाचं रान करेल आणि त्याला निवडून आणण्याचं काम करेल. चांगली परिस्थिती आहे. आजही सुद्धा ज्या भोकरदनमध्ये तीन चार पाच मेंबर असे आपले रनिंग मध्ये आहे. जाफराबादला सुद्धा साईच्या साई ठिकाणी जर आपली महाविकास आघाडी झाली तर आपल्याला तीन चार ठिकाणी चांगलं यश हे सुद्धा जाफराबादला येत आहे, भोकरदनला येत आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण तुम्ही करू नका, ही विनंती या माध्यमातून मी आपल्याला करतो. जाताना एवढंच सांगेल, काही मतदारसंघ वाढलेले, ते वाढलेल्या मतदारसंघामध्ये नवीन चांगले लोक देण्याचं काम आपण करू. त्यामुळं तीन पक्षाचं सरकारमध्ये तुम्ही खचून न जाता येणाऱ्या काळामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून सगळेजण सक्षमपणानं उभं राहू, एवढ्याच या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. साहेब, हा मतदारसंघ कैलासवासी अंकुशराव टोपे साहेबाला मानणारा, आजही जसा सिल्लोडमध्ये कैलासवासी पालोदकर दादाला मानणारा आहे तसाच आपल्याला मानणारे काही कार्यकर्ते आजही टोपे साहेबावर विश्वास ठेवणारे शफीकभाई खासगाववाले, तर या पद्धतीनं सगळीकडं टोपे साहेबाचा हा मतदारसंघ मजबूत आहे. त्यामध्ये भैया साहेबांना अजून भर टाकलेली आहे. अजून येणाऱ्या निवडणुकीमध्ये थोडी भर टाकू सर्जेराव आणि चांगल्या पद्धतीनं लढू शफीकभाई. त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका, घाबरायचं काही कारण नाहीये. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. शेतकऱ्यांचं काय हाल आहे, सगळ्याच जो काही ज्याच्यामध्ये जीव आहे, सजीव आहे, त्यामध्ये सगळेच आज परेशान आहे. त्यामुळे त्याच्यावर माननीय शशिकांत शिंदे साहेब आणि राजेश भैया टोपे साहेब सविस्तर बोलतील. मी एवढंच सांगतो, जनसुरक्षा विधेयक हे सुद्धा लागू केलं चुपचाप. आता ते जनसुरक्षा विधेयक मग यांना जर विचारलं तर काय भानगड, ते म्हणते काय केलं मोदीनं. शहा आणि मोदीचं एवढेच नाव माहिती आहे. कृषी मंत्री आता थोडासा पाण्यात गेला पंजाबमध्ये, त्यामुळे जरा माहीत झाला की काय मला माहित नाहीये, पण कृषी मंत्री सुद्धा कोणाला माहित नाहीये. म्हणून जनसुरक्षा विधेयक हे लागू झालेलं आहे बाबा हो. उद्या असं भाषण केलं आणि काहीतरी वाईट बोललो तर त्याला उचलण्याचा अधिकार त्या कायद्याच्या माध्यमातून जेलात घालण्याचा आणि त्याची परिस्थिती होणार आहे. म्हणून दहा तारखेला माननीय डॉक्टर निसारजी देशमुख साहेबांच्या अध्यक्षतेखाली दहा तारखेला कलेक्टरला निवेदन द्यायचंय. त्यामुळे पुन्हा तुम्ही विधायक कसं आहे त्याचे व्हॉट्सअपवर सगळे पत्रिका पाठवू आपल्याला, ते वाचा. आणि दहा तारखेला सकाळी किती वाजता, दोन वाजता सगळेजण कलेक्टर ऑफिस समोर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयावर सगळेजण उपस्थित राहा, एवढंच यानंतर आपल्याला शब्द देतोय. आणि खूप काही भ्रष्टाचाराला वाव या मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगतो की सगळीकडं जिथं हात टाकला तिथं भ्रष्टाचार चालू झालेला आहे. हा जर बंद करायचा असेल तर आपल्याला पंधरा दिवसाच्या नंतर भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये एक मोठा मोर्चा, दहा हजाराचं टार्गेट ठेवू, पाच ते सात हजार लोक जमा करू आणि या शासनाला आणि या अधिकाऱ्याला आणि तिथल्या लोकप्रतिनिधीला झुकवण्याचं काम हे केलं जाईल, हा शब्द त्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्याला देतोय. आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब यांचे मार्गदर्शन, यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहे आणि आपण सुद्धा त्यांचे विचार घेतल्याच्या नंतर तीन चार महिने चैन न पडता, म्हणजे चुपचाप न बसता गावागावात घराघरात हे विचार पाठवा आणि राष्ट्रवादीची तुतारी या चिन्हाची सगळीकडे जाणीव करून द्या, एवढीच विनंती या माध्यमातून आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वांना करतोय. आदरणीय शशिकांत शिंदे साहेब लढवय्ये, खरोखर चळवळीतले नेते, मोठ्या नेत्याच्या विरोधात साताऱ्याच्या गादी म्हणजे गादीवर बसणारे राजे त्यांच्या विरोधात लढले आणि त्या पिपाणी चिन्हामुळे पडलेले. भैया साहेबाचं तसंच झालं. माझं तर पिपाणीला नाव माझं चंद्रकांत दानवे म्हणून, चंद्रशेखर दानवे म्हणून त्यालाच धुंडून आणलं आणि ते चंद्रशेखर गेलं खाली शेवटला, तरी त्याला सहाशे का सातशे मतं पडले. या पद्धतीनं भाजपामध्ये गेम खेळण्याचं काम फार व्यवस्थित करतात आणि त्यांच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लढतात. तसं ते त्या ट्रम्पवर बिचारे आपले प्रांत अध्यक्षांची हार झालेली आहे, पण खचून न जाता पुन्हा महाराष्ट्राच्या चांद्यापासून तर बांद्यापर्यंत आज लढाईमध्ये ते उभे राहिलेले आहे. आपण सर्वजण त्यांना साथ द्यायची आहे आणि म्हणून सर्वांना आपल्याला विनंती करतो की मी घोषणा देतो आणि तुम्ही मोठ्या आवाजानं घोषणा द्या, कारण की थोडी मरगळ आली असेल तर झोपेतून बाजूला होऊ आणि त्यांचे विचार चांगले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अरे मधले बोललेच नाही, काय धरून आणले काय? आमच्याकडचे नाही, आमच्याकडचे फार आवाज देतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बरा आला. मान्य शरदचंद्रजी पवार साहेब
आगे बढ़ो,
आगे बढो. मान्य शरदचंद्रजी पवार साहेब, मान्य प्रांत अध्यक्ष साहेब शशिकांत शिंदे साहेब, धन्यवाद.
आगे बढ़ो, आगे बढ़ो.
जय हिंद, जय भारत.